नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. आज मी या ठिकाणी जे बसलेले आहे ते एका <clears throat> लग्नातील उधळपट्टी रोखणारा अवलिया सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय अरुणजी निम्हण साहेब यांचा लेख सकाळ वर्तमानपत्रामध्ये रविवार दिनांक सव्वीस रोजी दोन हजार पंचवीसमध्ये तो लेख मला वाचायला काल मिळाला. आणि खरंच वाचल्यानंतर थोडंसं विचार मंथन करावं किंवा थोडंसं विचारचक्र चालूच झालेली होती. लेखाचं शीर्षक होतं लग्नातील उधळपट्टी रोखणारा अवलिया असं ते होतं आणि त्याच्यात त्यांच्या कार्याची माहिती दिलेली होती. खरंच त्यांना त्रिवार मानाचा मुजरा करावा अशा प्रकारचं त्यांचं हे अरुणजी निम्हणांचं कार्य चालू आहे. विशेष म्हणजे आपणा सर्वांना माहिती आहे, जे एक मोठं पृथ्वीवर कोसळलेलं जागतिक संकट होतं कोरोनाचा काळ, त्यावेळेला या उधळपट्टीला लगाम बसलाच होता. थोडक्यात लग्न, रजिस्टर मॅरेज या पद्धतीनं घरामध्ये, चौकामध्ये आपल्या जिथे जिथे शक्य होईल तिथे ते लग्न समारंभ पार पडली आणि आपल्या संस्कृतीचा ठेवा होता तो जपला गेला. खरा हा एक संस्कृतीचा भाग आहे आपल्या सोळा संस्कारापैकी किंवा जे आणखीन काही संस्कार असेल त्याच्यात भारतीय संस्कृतीमधला लग्न समारंभ, विवाह पद्धती हा एक संस्कार आहे आणि तो भारतीय माणूस, भारतीय नागरिक मनोमन पाळतच असतो. परंतु अरुणजी निम्हण यांचं असं म्हणणं आहे, ते सामाजिक कार्य करत असताना त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो उधळपट्टीचा महा प्रश्न म्हटलेला आहे की खूप मोठमोठी भरजरी कपडे, मोठ्या प्रकारचं बँड लावणं किंवा खूप मोठी कार्यालय घेणं किंवा सजावटी वेगवेगळ्या प्रकारच्या सजावटी करणं, इव्हेंटद्वारे ते सादर करणं, हौसेला मोल नाही आहे. पैसा त्यांचा असतो, त्यांनी कमवलेला असतो, ते त्यांचे हौस पूर्ण करत असतात, त्यांनी जरूर तो करावा. आपण आत्ताच नुकताच काही दिवसापूर्वी अंबानीचं लग्नही आपण पाहिलेलं होतं. हौसेला मोलच नाही ना, ते त्यांनी का करू नये? त्यांनी ती कमावलेली संपत्ती असते आणि ती त्यांनी केलेली असते आणि त्याद्वारे इतरांनाही काहीतरी मिळतच असतं की कामं मिळत असतात, रोजगार मिळत असतो, पैशाची उलाढाल होत असते, त्यांनी ती जरूर करावी, संस्कृतीचा ठेवाही जपावा. फार आनंदाची ती गोष्ट आहे. परंतु अरुणजी निम्हण यांचं म्हणणं असं आहे की सर्वसामान्य वर्गातली माणसं किंवा मध्यमवर्गीय गट जो आहे आणि त्याच्यात खालचा सगळ्यात शेवटचा वर्ग आपण ज्याला म्हणू कष्टकरी, कामकरी आणि शेतकरी वर्ग, यांना मात्र हे पेलवणारं नसतं पहा. यांच्यावर एकतर नैसर्गिक संकट खूप असतात शेतकरी वर्गावरती, तो कसा बसा आपला जीवनक्रम आचरित असतो. आचरित त्याचं आचरण चालू असताना शेतामधून त्याच्या व्यवसायातून त्याला उत्पन्न मिळेलच असं नसतं. परंतु समाजामधल्या या रूढी पाहिल्यानंतर त्यांनाही आपली हौस पूर्ण करावीशीच वाटते आणि त्यामुळे ह्या लग्न समारंभाचं जे स्वरूप आहे ते थोडंसं बदलायला लागले. शेतकऱ्याची मुलंही आता शिकायला लागली आहेत, डॉक्टर इंजिनियर व्हायला लागलेले आहेत आणि हळूहळू तंत्रज्ञानाकडे चाललेल्या युगामुळे त्यांचीही मुलं याच्यामध्ये सहभागी होतात किंवा काही कुटुंबही त्याच्यात सहभागी होऊ लागलेले आहेत. लग्न समारंभ थाटामाटात पार पाडणं, आता काही रूढी चांगल्या आहेत त्या आपण जपल्याच पाहिजे, पण काही पाश्चात्य रूढी ज्या येऊ घातलेल्या आहेत त्या मात्र थोड्याशा त्रासदायक म्हटलं तरी चालेल किंवा समाजाला त्या काही लोकांना त्या पसंतही पडत नाही. हौसेला मोल नाही म्हणून तुम्ही करत असतात. अगदीच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर ते एका प्रसंगाचं आपल्याला घेता येईल. प्री वेडिंग बऱ्याच वेळेला कितीतरी घटना वर्तमानपत्रातून आपण पाहिले, मी त्याच्यावरती एक व्हिडिओ पण टाकलेला आहे की प्री वेडिंग करून आपण ते पुन्हा समाजाला लग्नाच्या वेळेस ते दाखवत असतो आणि पुन्हा ते लग्न होत असतं. का हो, जुन्या काळची लग्न काय सुंदर व्हायची, लाजत मुरडत वधूवर एकमेकाकडे पाहण्याचा प्रयत्न करून सुद्धा त्यांना ते पाहता येत नसायचं. अशा प्रकारची ती जपणूक केली जायची संस्कृतीची पहा, आणि त्याच्यामधून एक सुंदर समाधान आणि आनंदही त्यांना त्यावेळेचा मिळत असायचा. पण प्री वेडिंगमधून किंवा या पाश्चात्य याच्यामधून काहीतरी वेगळ्या स्वरूपाचे प्रकार घडताना आपल्याला दिसलेले समाजामध्ये. जास्त बोलणं नको कारण मी त्याच्यावर व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही जरूर तो पाहावा. नंतर त्याच्यावर खर्च होतोच आपला, परत आफ्टर वेडिंगही होतं, पुन्हा आपली मंडपाची सा सजावट असते, पै पाहुण्यांचं स्वागत आपण जोरात करतच असतो आणि हे करत असताना आहेराची देवाणघेवाण होत असते. आहेराबद्दलही मी बोललेली आहे. तर हा आहेर जेव्हा चालू असतो ना त्याबद्दलही मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की लग्नामधले आहेर हे काही न पाहण्यासारखेच असतात. मग नाही ना, आपण फक्त हजेरी जरी लग्नाला लावली तरी ती का न पुरेशी होत नाही का? माझ्या मते सर्वांनी जर विचार केला तर मुख्य म्हणजे लग्नाची हजेरी हा हीच खरी भेट आहे, हजर राहणं. काही काही लोक खूप लांबून लांबून आलेले असतात आणि मग आपण शे दोनशेचा आहेर देण्यापेक्षा ते उपस्थिती हा आहेर जेव्हा त्यांची टीप असते ना त्याला फार मोल दिलं जातं. तर अशा प्रकारे आपण हे जे काही आहेर देणं घेणं. दुसरा एक प्रकार असतो जावयांचा सत्कार. वेळ आणि पैसा खर्चच होत असतो. मंडपामध्ये काय होतं माहिती आहे का, जावयांचे सत्कार, सख्या आणि चुलत अशा जावयांचे सत्कार करायचे असतात. मग बरेचसे असतात, चार सहा आठ दहा असे, आणि मग त्यांना तिथे बोलावून मान्यवरांच्या हस्ते, पुढाऱ्यांच्या हस्ते, राजकीय लोकांच्या हस्ते त्यांचा आपण सत्कार करतो. ठीक आहे, एक दोन असेल तर ठीक, तेवढं पुरतं मर्यादित राहत नाही ते. खूप लांबलचक यादी होती आणि मग ते जावई शोधून तिथे येईपर्यंत इतका वेळ जातो की लग्नाचा मुहूर्त जो तुम्ही लग्नपत्रिकेत छापलेला आहे ना, तो कधीच टळलेला असतो. आणि मग शहरामधली लग्न जर पाहिली तर लोकांना एका दिवशी अनेक लग्न असतात, चार चार लग्न असतात, तिकडेही जायचं असतं. त्यामुळे लोक जाण्याच्या गडबडीत असतात, त्यांना तिकडची लग्न गाठायची असतात, जीव त्यांचा खालीवर होत असतो आणि अशा समाधानी मनानं ते तिथे हजर राहिलेले असतात. पुन्हा त्यांना भाषणही करायचं असतं, भाषणांची चढाओढ, याचे आशीर्वाद त्याचे आशीर्वाद हेही खूप चालू असतं. आणि मग नेमकं कोणाला तरी दिलं जातं, कोणाचं तरी राहिलं जातं, रुसवे फुगवे होतात, मनात काहीतरी बोचलं जातं. ते थोडक्यात हे सगळं घडण्यापेक्षा आटोपशीरपणा, या अरुणजी निमंचं म्हणणं आहे की लग्नाला आटोपशीरपणा आणा. कोरोनाच्या काळामध्ये जो आटोपशीरपणा, तेव्हाही लग्न झालीच की ते सुखाने संसार करतच आहेत ना. तर मग त्याचप्रमाणे आताही आपण अशाचप्रमाणे आटोपशीरपणा लग्नात जर आणला आणि पैशाची बचत केली तर त्या वधूवरांना भावी जीवनामध्ये बचत ठेव म्हणून ठेवली तर नक्कीच कामाला येऊ शकेल. ही बाब फक्त सामान्य वर्ग, मध्यमवर्गीय, शेतकरी, कामकरी लोकांच्या संदर्भातली आहे. ज्यांच्याकडे खूप पैसा आहे त्याने जरूर ते साग्र संगीत त्यांना जसे हवे तसे अरेंज करावेत आणि त्याप्रमाणे त्याचा उपभोग घ्यावा, आनंद घ्यावा. परंतु मध्यमवर्गीयांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर त्यांनाही यानं केलं म्हणून मी करायचं, मी केलं म्हणून त्याने करायचं, असे हे प्रकार आपले चालू असतात. हां, तर आपण लग्नपत्रिकांच्या बद्दल बोलत होतो की निमंत्रण देण्यासाठी आपल्या लग्नपत्रिका द्यावी लागते, त्याच्यावरही अफाट खर्च होत असतो. आणि काही ठिकाणी तर लग्नपत्रिकाच्या निमित्तानं भाऊबंदकी रेटली जात असते. नावं खालची वर, वरती खाली, एखाद्याला मान द्यायचा, दुसऱ्याचा अपमान करायचा, अशाही पद्धतीने नावं घातली जातात पहा त्याच्यामध्ये. आणि शिवाय दुसरं म्हणजे ती देण्यासाठी आज शहराचं जर उदाहरण घेतलं पुण्यनगरीचं, तर प्रचंड गर्दी असलेल्या शहरामध्ये अगदी पूर्वेकडून पश्चिमेकडे जायचं म्हणलं तर दोन दोन तास लागतात. आणि मग अशा वेळेला खूप साऱ्या रहदारीमध्ये ते अशक्य होऊन जात असतं. तर मग असं करण्यापेक्षा जर आपण तंत्रज्ञानाचा अवलंबच करीत आहोत, आधुनिकता स्वीकारलेली आहे किंवा आधुनिक जगामध्ये वावरत आहोत, तर व्हॉट्सअपद्वारे मेसेज पाठवला आणि फोन करणे, नुसता व्हॉट्सअप नव्हे, बरेच जण व्हॉट्सअप टाकतात आणि मोकळे होतात. मग लग्नाला जावं की नाही हाही प्रश्न पुन्हा तिथे उभा राहत असतो. किती मन माणसांचं त्यांनी सोय केलेली आहे हाही प्रश्न असतो. म्हणून आपण जर आपल्याला हा वाटतच असेल लग्नाला एखाद्याने उपस्थिती द्यावी म्हणून, तर आपण व्हॉट्सअपद्वारे ती पत्रिका पाठवून नंतर त्यांना फोनही आवर्जून करणे पुरेसं होतं त्याच्यामध्ये. तिसरी महत्त्वाची गोष्ट महा मुहूर्ताची. मुहूर्त त्याच्यामध्ये छापलेला असतो. मुहूर्तावर जर केलं तर बऱ्याच लोकांची गैरसोय टाळली जाईल. पहा, खूप लोकांची सध्या गैरसोय होत असते, मुहूर्त होत नाही, मुहूर्ताची वेळ संपते आणि डीजेच्या तालावर नाचणारी मुलं नवरदेवाला उशिरा मंडपाकडे घेऊन येतात, तोही प्रश्न निर्माण झालेलाच आहे. म्हणजे अशा अनेक एक नव्हे अनेक अडचणी इथं झालेल्या आहेत. हौसेला मोल नाही आपण म्हणतो, जरूर करा, वेळ आहे तुमच्याकडे, पण त्या वेळेचा सदुपयोगच झाला पाहिजे. वेळ ही वेळेसारखी साजरी केली गेली पाहिजे. तुमचा पैसा वाचवायचा, वेळ वाचवायचा असेल तर थोडंसं नियोजन बसून कुटुंबीय भावकी एकत्र बसून थोडा विचार केला आणि जर अशा पद्धतीनं आपण हा लग्न समारंभ पार पाडला तर संस्कृतीची जपणूक होईल आणि या अडीअडचणी सोडवले जातील. अरुण निमनसारखे असंख्य सामाजिक कार्यकर्ते आहे. गुजरातमध्ये तर एक उद्योगपती असे आहेत, जवळजवळ दरवर्षी पाच पन्नास गरिबाच्या मुलामुलींची लग्न ते लावून देत असतात. किती उदारपणा आहे त्यांचा तो, की त्याच्यामध्ये म्हणजे विवाह संस्कार पार पाडतात, परंतु त्यांना शक्य असल्यामुळे त्यांना अगदी लग्नाची भांडी पोशाख देऊन ती साजरा केला जातो तो विवाह. अशी माणसं आहेत ना समाजात, नाही असं नाही. सार्वजनिक विवाह पद्धत एक जुन्नर भागामध्ये ऐकायला मिळाली. आम्ही जेव्हा नवभारत हायस्कूल शिवणे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची शाखा तिथे कामाला होतो, तर सात आठ जण तिकडचे जुन्नर भागातले होते आणि हा विषय नेहमी चर्चेला जायचा. ते म्हणायचे आमच्याकडे ना सामुदायिक विवाह पद्धती असती आणि गोरगरिबांची लग्न त्याच्यामध्ये तशीच आम्ही लावून देत असतो. किती सुजाणपणा आहे, किती लांबचा विचार केला जातो की ज्यांना आपल्या मुला मुलीच्या लग्नासाठी पैसा खर्च करण्याची ऐपत नाही आणि लग्न तर पार पडलं पाहिजे समाजाच्या खातर, म्हणून हा ही संस्कृती जपण्यासाठी ही सा सार्वजनिक विवाहाची पद्धत सुद्धा खूप छान आहे. आणि आपल्याला महाराष्ट्रात पुण्यनगरीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप सारे आहेत. आमच्या व्याही रमेश आप्पा थोरात हे सुद्धा त्याच विचाराचे होते. लग्न जमवताना सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं की खूप मोठं असं लग्न मला आम्हाला करायला होत नाही आणि वेळ ही सांभाळली गेली पाहिजे. किती चांगले विचार आहेत. पण आज मात्र सगळीकडे हे पाळलंच जातं असं नव्हे. आणि दुसरं म्हणजे आता एक नवीन पद्धत किंवा ग्रामीण भागात विशेषतः पाहायला मिळते पहा की आई लग्नाच्या वेळेला मुहूर्ताच्या वेळेला मंगला अक्ष अष्टक सुरू होतं आणि मग आजूबाजूची जी मित्रमंडळी आहे ना ती त्यांच्यावरती आशीर्वादरूपी मंगल अक्षता टाकायच्या ऐवजी ब त्याचा भर भडीमार करतात अक्षतांचा त्या वधूवरांच्या अंगावरती. तोही एक ओंगळपणा त्याच्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. तर हे होता कामा नये, ते सर्वाला पायबंद बसावा म्हणून <clears throat> तर या ठिकाणी आपण असं ठरवलेलं होतं की जर ठरवलं आपण की वेळेत विवाह करायचा, पैशाची बचत करायची आहे, लोकांची गैरसोय होता कामा नये. कारण सध्या पहा वाहनांच्यामुळे, गर्दीमुळे लोकांची सुद्धा जाण्या येण्याची खूप गैरसोय होत असते आणि त्याच्यातून काहीतरी अनर्थ <clears throat> होत असतो. आणि म्हणून अशा वेळेला आपण म्हणजे मंगळाष्टका ज्या काही खूप सारे म्हणत असतात, चढावड लागलेली असते काहींची, तर पण त्या मोजक्याच घेतल्या, पाचच घेतल्या, तर त्याही वेळेला म्हणजे ती गैरसोय नाही काय, लोक मंगलाष्टक अक्षर टाकणार त्याच्यावर आशीर्वाद रूपी की दुसऱ्या लग्नासाठी पळू, एक पाय त्यांचा बाहेर असतो, <clears throat> असंही होता कामा नये. आणि म्हणून हे सर्व नियोजन करून जर केला विवाह तर आपल्या संस्कृतीचा हा अनमोल ठेवा जो आहे संस्काराचा तो जपला जाईल. पुनश्च एकदा माझ्या विचाराच्या शेवटी मी त्या अरुण निमान निमन यांना नमस्कार करून सांगते की खूप सुंदर विचार आणि कार्य त्यांचं चाललेलं आहे, असंच ते चालू राहो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करू. मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.